नमस्कार मंडळ गुजरंक मी तुम्ही स्वागत आज आपण बनाडसू आषाढ स्पेशल खीर कांदुला खीर कांदुला आय खूप करता एकदम खाऊ आणि ट्रिकी रेसिपी आहे पण नेहमीप्रमाणे आज सुद्धा मारो प्रयत्न आहे की तमने खूप पद्धती आय रेसिपी देखाडीस आणि जनरली जे आपण खीर ना जे गहू बनाव तिने जे प्रोसेस करत आम्ही तन प्रकार था। अने अने ते म्हणजे जाडू बारीक आणि लोट आणि ते खूप ट्रिकी आणि खूप વેળખાવ થઈ જાય તેની કરતા આજ હું તમને એટલી સોપી પદ્ધત કરીશ કે તેનાથી તમે એકદમ કમી ટાઈમ મેં એકદમ કમી સ્ટેપ મેં અને એકદમ પરફેક્ટ ઘઉંની જે ખીર તે બનાવી દેશું પણ મેં ખીર કાંદુલાની મારી એક ખૂબ જૂની આઠવણે તે મને ખીર કાંદુલા જનરલી મમ્મી સંદાયકા જ બનાય અને જ્યારે પડતા પાણી મે જ્યારે હમે ઘેર આવે ત્યારે घेर मी पग मुक्ताज बरोबर खिरणं जे सुगंध घेरमी पसरलो रे तेच तिने ती आम्ही एकदम खूप खुश थायचे आणि पटकरीने हात पग धुईने गरमागरम कांदूला खावाने बशीजे चलो तर पै तेच कांदूला हावडा आपण बनायले सु खीर बना करता ह्या होई अडीच एलो जे कप आवं ते कप ना माप ते एक कप हुई गहू लिहिलेला आहे आणि गहूने बेतोजून पाणी ते आपण धुई आहे आणि हावडा तिने आम्ही पाणी लाखीने गहूने पाच सात मिनिट भिंजीने मुकी देसु पाच सात मिनिट नंतर ती हावडा आपण गहूने चाळणी पे नित्रायसू गहू हवडा आपण पंधरा मिनटे सुधी चाळणी पे नितरतो मूकी देवानु पंधरा मिनिट नंतर ती हावडा आपण गहोने मिक्सर मे लेसू गहूने आपण बेगान करीने पिळले असो खूप जाडा पण नाही किंवा खूप बारीक पण नाही करांमुळे आणि गहू जर समजा जास्त आहे का तर गहू न लोट ठेवू शकत म्हणून आपण फक्त मोजीने पंधराच मिनटा आहे गहूने नितार लेसू आणि लगेच तिने या पद्धती पिळली असू तर मी शकत एकदम परफेक्ट आपणा गहू आहे ती पिळायजेला खूप जाडा पण नाही किंवा खूप बारीक पण नाही हावडा आपण या गहूने एक थाळी मी लेसू आणि तिने पसरायलेसू અને આપણે એવડા એ કરતા બઠ્ઠા જ ગહવને લાગનાર પણ આ જ જે ગહની પ્રોસેસ જે કરી મુખી તો તિના બેતન આપણે રેસિપી બનાવી શકત જેમ કે ખીચડો વગેરે કે નેક્સ્ટ ટાઈમ આપણે ખીર બનાવવાનું છે તરી પણ આ ગહ વાપરી શકત અને ગહ આપણે જે સ્ટોર હશે તો તીને આપણે બેન મૂકવું પડશે કારણ બહાર જ તે મુખ્યા તો તીને બુરશે શકત આપણને શક્ય તો તીને ફ્રીજમે જ મૂકી દીધા તો તે ટીકી શકત હે ગહ ને આપણને पंखा नाही त्या फक्त मोजणे पंधरा वीस मिनिटं फक्त तिने सुकाडलेस असे आणि एवढा पद्धती हवडा थाळणी मी आपण तिने उपली लेवा नाही हा ते ती पेले थोडस चोळी लेवा नये म्हणजे तिने जे पोत्र आहे ते व्यवस्थित मोकळा थई जाय आणि पेल्यानंतर ती थाळी मी उपणीने थोडस फुकीने तिना जे पोत्र आहे ते निखळी जाय एकदम कमी स्टेप मी आणि कमी मेहनत मी आपणा जे गहू आहे ते तयार थई जाय पद्धती आपना एथला गहू बठ्ठा फोतरा किंवा कोंडू तु शकत ते आहे आणि आपणा जे गहू आहे ते तयार आहे एकदम कमी एक स्टेप मे आणि कमी मेहनत मे आपण जे गहू आहे ते तयार झालाय एकदम एकसारखा आपला गहू आहे ते तयार आहे हावडा आपण आपला एक कप आपण जे गहुलायला होता तिने ते आपल्या दोड कप मे थोडासा कमी आपण जे गहू नो जे तयार करायला गहू आहे ते तयार ठेजायला आहे हावडा आपण बठ्ठाज नाही वापराण्यामुळे तिने मी ते आपण फक्त एकच वाटकीने आपण या खीर बनायले असू हावडा एक वाटकी लिहिली आहे आज जे वाटकी ते आपण गहूल राह तेच वाटकी ते आपण बठ्ठा साहित्य ते मोजलेणार आहे हावडा आपण कुकर मे चार वाटको हो पाणी लिहिलेसो ले पाणी मी हावडा आपण बेतन पळत तेल किंवा घिय लाखीसू आणि आर्दनने उकळा देशो आरदान उकळ किती मी हवडा आपण जे गहू आहे ते लाखी लसू आणि हावडा मिक्स करी ने ने चार तो पाच हो कर करलेसू म्हणजे आपण जे गहू आहे ते एकदम परफेक्ट चढी जसे चार पाच शिट्टे थवा नंतर ती करून झे उघडले उघाडलेसू आणि या देखील आणि की आपला गहू चढेलाय कि नाही ते डोळ्यात देखील गहू परफेक्ट चढी जायला गहू आपण एकदम परफेक्ट चढी जायला आहे हावडा आपण एक बघणी मी थोडस हेटा घुटखुबर पाणी आहे जेणेकरून आपले जे गहू खीर येते ते हिता लागणारी नाही नाही मी आपण जे गहू ये चढायला ते बट्टा लाखिलेस आहे तुम्ही देखील शकच की आपण कुकर ते एकदम क्लिन आहे म्हणजे चार वाटक्यो हो पाणी एकदम परफेक्ट आहे म्हणजे हे त्या कुकरने लागेल एक वाटकी गवणी करता चार वाटक्यो पाणी एकदम परफेक्ट आहे हावडा आपण आयखिरणी करता एक वाटकी गवणी करता आपण चार वाटक्यो दूध मोजलेलोय आणि दूधने सुद्धा आपण गरम करलेसू

तिने मी हावडा आपण एक चमचो वेलदोडा जायफळ आणि सुंठ पावडर ते लाखी लेसू वेलदोडा थोडा जास्त आहे आणि सुंठ आणि जे जायफळ आहे ते एकदम थोडस लईने आपण खलबत्ता आणि हावडा आपण या हा, अर्धी वाटकी खोबऱ्यान किस ला केलेली आहे वेलदोडा जायफळ पावडर आणि किस लाखानंतर ती जे सुगंध घेरमे पसरत खूप भारी सुगंधावर वा। वास लईने बठ्ठावाने भूक लागा लागे ज्याच की खीर कांदूला कॅरे बनचे आणि कॅरे जमान बसे हावडा आपण खीरने थोडीशी घट्ट थाय त्या सुतीने आपण गत काढले सु खीर आपने गतकी जेली आहे हावडा तिने आपण गॅस बंद कर द्यायलोय गॅस बंद करणे तिने आपण गोळा केसू एखादा एखादं गोळ जे लाखी दूध मे लगेच खीर आपण फुटी शकत म्हणून आपण गॅसने बंद कर दिसू आणि नंतर ते आपण तिने आम्ही गोळा खेळलोय आणि हावडा आपण एकसारखं हायने गोळने पगळले दिसू गोळ आपण पूर्ण पगळ तीच आपण गॅस सुरू आणि गॅस सुरू करा नंतर ती सुद्धा आपण फक्त मोजीने एखादंच मिनटं खीरने गदकाडलेवानी खीर आपण तयार आहे फक्त आपण गोळच पगडवान होतो आणि हावडा जे गहूनी खीर आहे तिने मेन इन्ग्रेडियन ते म्हणजे मिठू मिठू आपण जर खीर मी लाखी नाही तर ते खीर बाटावत नाही गहू न खीर आपण खाय राही ते आम्ही थोडंसं मिठू लाखी म्हणजे आपली जे खीर टेस्ट आहे ते एन्स हवडा हीने आपण मिक्स करणे एखादंच मिनटं आहे खीरने उकाळी लेसू आणि एवढ्या पद्धती आपणे एकदम परफेक्ट गहूनी जे खीर आहे ते तयार हवडा कांदूलांची रेसिपी आहे तू नेक्स्ट कारण व्हिडिओ एकच व्हिडीओ मध्ये आपण खीर कांदूला तो ते व्हिडिओ खूप मोठं आणि कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे कारण थंडी थोड्यानंतर ते आपली खीर आहे ते घट्ट हावडा आपण खीरने बाउल मे सर्व करलेसू तिनी करता बेस्ट कॉम्बिनेशनचे ते म्हणजे कांदूला कांदूलां जोडे गवणी खीर आहे ते खूप मस्त लागज या पद्धती आपण

નક્કી કમેન્ટ કરીને કહો જો કે રેસીપી તમારી કેમ કે બની હતી ધન્યવાદ